हाय, हॅलो, नमस्कार. मी गौरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक छानशी सिम्पल होम रेमेडी शेअर केलेली आहे, ज्याच्यामुळे तुमचा चेहरा एकदम छान ग्लोईंग होईल. चेहऱ्याची जी चमक आहे ती नैसर्गिक चमक चेहऱ्याला येईल. चेहरा छान कोमल, टवटवीत आणि तेजस्वी होईल. प्रत्येकाला आपली स्किन छान दिसावी, आपला चेहरा स्वच्छ, सुंदर, नितळ असावा असं वाटतं, पण त्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत करावी लागते. आपल्या चेहऱ्याची, आपल्या स्किनची थोडीफार काळजी आपल्याला दररोज घ्यायला लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आता आजच्या रेमेडीला सुरुवात करते. सगळ्यात पहिल्यांदा ना संध्याकाळच्या वेळेला आपला चेहरा जो आहे तो व्यवस्थित छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचा. आता कोणतीही रेमेडी जेव्हा आपण वापरत असतो किंवा दिवसातून 2 वेळा तरी आपला चेहरा स्वच्छ धुवायचाच धुवायचा. आता इथे ना मी थोडंसं पाण्याचा हात घेतलेला आहे. थोडासा हात ओला करायचा आणि अगोदर ना आपला चेहरा व्यवस्थित ओलसर करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो फेसवॉश सूट होतो ना त्या फेसवॉशने चेहरा एकदम छान व्यवस्थित स्वच्छ करायचा. आता चेहऱ्याची जेव्हा आपल्याला काळजी घ्यायची असते ना किंवा स्किन आपल्याला छान राहावी असं वाटत असेल ना, तर या छोट्या छोट्या गोष्टींच्याकडे आपण नेहमी लक्ष द्यायला पाहिजे. डायरेक्टली फेसवॉश आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायचा नाही. छानपैकी आधी चेहरा जो आहे तो स्वच्छ ओला करून घ्यायचा. त्याच्यानंतर हातावर फेसवॉश घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो व्यवस्थित चेहऱ्यावर सगळीकडे लावून घ्यायचा. त्यानंतर ना चेहऱ्याला थोडंसं मसाज करायचं, जेणेकरून आपण दिवसभर मॉइश्चरायझर वापरत असतो, सनस्क्रीन वापरत असतो, पावडर वगैरे लावत असतो, त्याच्यानंतर उन्हामध्ये जातो किंवा घरामध्ये असेल तर घरामध्ये आपण किचनमध्ये वगैरे भरपूर काम करत असतो, तर त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर ना खूप सारं ऑइल जमा होतं, धूळ वगैरे जमा झालेली असते, जी की आपल्याला हाताला चिकटलेली जाणवते किंवा फील होते. तर ते सगळं निघून जाण्यासाठी आणि आपला चेहरा छान स्वच्छ क्लीन होण्यासाठी ना फेसवॉशने चेहऱ्याला छानपैकी मसाज करायचा आणि त्याच्यानंतर ना पाण्याचा हपका मारून म्हणजे पाणी चेहऱ्यावर मारून छानपैकी आपला चेहरा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा. म्हणजे चेहऱ्यावरची जी काही घाण वगैरे असेल ती निघून जाते आणि त्यानंतर आपण आपल्याला जी काही कोणती होम रेमेडी अप्लाय करायची असेल किंवा जे काही skincare करायचं असेल तर ते आपण करू शकतो. तर इथे छानपैकी मी माझा चेहरा क्लीन केलेला आहे आणि चेहरा क्लीन केल्यानंतर ना खूप फ्रेश वाटतं आपल्याला आणि चेहरा पण आपला छान असा तुळतुळीत गुळगुळीत झालेला असतो. तर छान मी आता इथं माझा चेहरा पहिला क्लीन करून घेतलेला आहे. आता चेहरा क्लीन केल्यानंतर सुद्धा ना मी नेहमी सांगते की एक सॉफ्ट रुमाल घ्यायचा किंवा सॉफ्ट कपडा वगैरे टॉवेल घ्यायचा आणि त्याने चेहरा ना अशा पद्धतीनं डॅब डॅब करून पुसायचा. एकदम जोरात घासून चेहरा कधीही पुसायचा नाही, जेणेकरून आपली स्किन खराब होऊ शकते. तर इथे छान मी आता चेहरा पण माझा व्यवस्थित पुसून घेतलेला आहे.
आता चेहरा वगैरे छान पुसून घेतल्यानंतर ना खूप फ्रेश वाटतं. आता संध्याकाळची वेळ आहे. आता संध्याकाळी आपण ज्या गोष्टी आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करतो ना तर त्या बऱ्याच काळापर्यंत म्हणजे पूर्ण रात्रभर आपल्या चेहऱ्यावर छानपैकी वर्क करतात. त्याच्यामुळेच कोणतंही फेस पॅक वगैरे लावायचं असेल ना तर शक्यतो रात्रीच्या वेळी लावायचं, जेणेकरून आपल्या स्किनला त्याचे बेनिफिट खूप छान मिळतात. तर आता मी आज कोणताही फेस पॅक वगैरे चेहऱ्यावर अप्लाय करणार नाही आहे. तर नॉर्मली मी माझं संध्याकाळचं जे रुटीन असतं स्किन केअरचं तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे की कोणत्या गोष्टी मी संध्याकाळी माझ्या स्किनवर अप्लाय करते. तर आता इथे ना चेहरा माझा छानपैकी स्वच्छ क्लीन केलेला आहे. आता त्याच्यानंतर बेसिक 3 गोष्टी ज्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात आणि अगदी अफोर्डेबल आहेत, जास्त काही महाग नाहीत आणि इझिली आपल्याला अवेलेबल होऊ शकतात, तर त्या 3 गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावर छानपैकी शाईन येईल. तर पहिली वस्तू जी आहे ना तर ती इथे मी दाखवलेली आहे तुम्हाला आहे ग्लिसरीन, त्यानंतर गुलाब पाणी आणि त्यानंतर आहे आपलं सगळ्यांचं फेवरेट आणि खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे ॲलोवेरा जेल. तर या 3 गोष्टी वापरून मी माझ्या चेहऱ्याची गेलेली चमक किंवा काळवंडलेला चेहरा छानपैकी शाईन करते आणि तेच मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेलं आहे. तर चला आता ह्याचं मिक्सचर कसं बनवायचं, चेहऱ्यावरती कसं अप्लाय करायचं आणि कोणत्या गोष्टी करायच्या कोणत्या नाही करायच्या ते आता मी तुम्हाला पुढे सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा ना मी इथं घेतलेलं आहे गुलाब पाणी, त्याच्यानंतर मी इथं घेणार आहे ॲलोवेरा जेल आणि त्याच्यानंतर घेणार आहे ग्लिसरीन. ह्या तिन्ही गोष्टी आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाच्या असतात आणि या तिन्ही गोष्टींचे आपल्या स्किनला खूप सारे फायदे होतात. आता मी तुम्हाला एक एक सांगते. हे मिश्रण जे आहे ना तर ते मिश्रण बनवण्यासाठी एक छोटीशी वाटी घेतलेली आहे मी. आता हे मी मिश्रण तुम्हाला मी दररोज तयार करते आणि दररोज लावते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एकदम 8 दिवसाचं 10 दिवसाचं बनवून लावू शकता, पण सुरुवातीला जर तुम्ही नवीन करताय तर मी तुम्हाला सांगेन की सुरुवातीला तुम्ही एक एक दिवस ट्राय करा. जर तुम्हाला ते बेनिफिशियल वाटलं तरच तुम्ही हे मिक्सचर बनवून ठेवा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल आहे तर ते 1 चमचा मी टाकलेलं आहे. क्वांटिटी कमी घेतली तरी चालेल, पण मी आता हे माझ्याकडे एक छोटी बॉटल रिकामी आहे, शिल्लक राहिलेलं मी त्याच्यामध्ये भरून ठेवणार आहे, तर त्यामुळे मी एक एक चमचा क्वांटिटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथं रोज वॉटर ॲड केलं आहे 1 चमचा आणि त्यानंतर लास्टमध्ये ग्लिसरीन ॲड केलेलं आहे. ते पूर्ण 1 चमचा नाही, एक पाऊण चमचा वगैरे घेतलेला आहे, कारण ग्लिसरीन थोडंसं स्टिकी असतं. आता हे सगळं ॲड केल्यानंतर ना छानपैकी मिक्स करायचं. आता ग्लिसरीन आणि रोज वॉटर थोडं लिक्विड कन्सिस्टन्सीमध्ये असतं, पण जे आपलं ॲलोवेरा जेल आहे ते थोडंसं घट्ट आहे, तर त्यासाठी ना ते छानपैकी चमच्यानं किंवा हाताने तुम्ही ब्लेंड करू शकता, जेणेकरून ना एकदम लिक्विड होईल ते आणि छान एकमेकांमध्ये ते ब्लेंड होईल, कन्सिस्टन्सीसुद्धा त्याची छानपैकी पातळ होऊन जाईल. तर इथे चमच्याच्या मदतीनं ना मी हलवून सगळं मिक्सचर जे आहे ना तर ते व्यवस्थित इथे रेडी केलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय हे मिश्रण आता जे आहे ना तर हे आपलं तयार झालेलं आहे.
आता हे तयार केलेलं मिश्रण एक दिवसासाठी तर मला लागणार नाही, ह्यातलं थोडंसं शिल्लक राहील म्हणून मी माझ्याकडे ही ग्लिसरीनची बॉटल रिकामी झालेली आहे तर मी त्याच्यामध्ये भरून ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने जर तुम्हाला हे सूट झालं, ह्याचा रिझल्ट तुमच्या स्किनला चांगला आला तर 8 दिवसाचं 10 दिवसाचं बनवून तुम्ही बॉटलमध्ये भरून छानपैकी स्टोअर करू शकता, जेणेकरून दररोज हे बनवण्याचा जो टाईम आहे ना तुमचा, तर तो टाईम वाचेल आणि तो टाईम तुम्ही छानपैकी तुमच्या इतर स्किन केअरसाठी, इतर रेमेडीजसाठी देऊ शकाल. तर अशा पद्धतीनं मी हे जे तयार केलेलं मिक्सचर होतं तर ते मी बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि आता हे जे वाटीला चमच्याला थोडंफार लागले ते सुद्धा वाया घालवायचं नाही, ते सुद्धा आपण आपल्या स्किनसाठी वगैरे यूज करायचं. तर हे आजचं जे काही चेहऱ्यावर मी अप्लाय करणार आहे होम रेमेडी, तर त्याचं जे मिक्सचर आहे ते मी इथं तयार करून घेतलेलं आहे. आता हे तयार केलेलं जे मिक्सचर आहे, जर तुम्ही बॉटलमध्ये वगैरे ठेवलं तर प्रत्येक वेळी छानपैकी बॉटल अशी हलवून घ्यायची, जेणेकरून ते मिक्सचर एकमेकांमध्ये छानपैकी डायल्यूट होईल आणि त्यानंतर ना व्यवस्थित ते आता चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. तर मी आता थोडंसं हातावर घेतलेलं आहे, क्वांटिटी थोडी थोडी घ्यायची, जेणेकरून जे ग्लिसरीन आहे ते स्टिकी असतं, त्याच्यामुळे खूप जास्त क्वांटिटी पण जर घेतली तर तुमचं ते एक्स्ट्रा वाया जाईल. तर छान पद्धतीनं मी हातावर असं रब केलेलं आहे आणि त्यानंतर बघा तुम्ही हातालासुद्धा खूप शाईन आलेली आहे. तर तशीच शाईन जी आहे ना तर ती आपल्या चेहऱ्यालासुद्धा येणार आहे. तर हे मी आता अप्लाय केलेलं आहे आणि तुम्ही बघताय की चेहऱ्यावर छानपैकी शाईन आलेली आहे, चेहरा एकदम शायनी ग्लोईंग दिसतोय. तर छान पद्धतीनं हे ना सगळीकडे चेहऱ्यावर मानेवर छानपैकी अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय केल्यानंतर ना हलक्या हाताने मसाजसुद्धा आपल्याला जसा जमेल तशा पद्धतीनं मसाज करायचा आहे, जेणेकरून काय होतं ना ह्या तिन्ही गोष्टी आपण ज्या वापरलेल्या आहेत ना तर त्याचे बेनिफिट ना आपल्या स्किनवर छान पद्धतीने ॲब्सॉर्ब होतील आणि आपल्या स्किनला छान पद्धतीनं त्याचे उपयोग होईल. आता ह्या तिन्ही गोष्टी ज्या मी वापरलेल्या आहेत तर हे जे मिश्रण आहे ना तर हे मिश्रण आपल्या त्वचेला नैसर्गिकरित्या मॉइश्चराईज करतं. आता नैसर्गिकरित्या आपली स्किन मॉइश्चराईज झाली ना तर आपल्या त्वचेचा जो कोरडेपणा असतो किंवा ड्रायनेस असतो ना तर तो कमी व्हायला मदत होते. तसंच या मिश्रणामुळे ना त्वचेला नैसर्गिक चमक येते. कोरफड आणि गुलाब पाणी जे आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे तर ते त्वचेला शांत करतं आणि त्वचेचा जो लालसरपणा असतो, म्हणजे कधी पिंपल्स आला किंवा एखादी गोष्टची ॲलर्जी झाली तर स्किनवर आपल्या लालसरपणा येतो, तर तो कमी व्हायला सुद्धा मदत होते. आणि कोरफड तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोरफड अँटीबॅक्टेरियल गुणधर्म कोरफडीमध्ये असतात, जे तुमच्या चेहऱ्यावर जर मुरूम वगैरे असेल किंवा डाग वगैरे असतील तर ते चेहऱ्यावरचे कमी करायला सुद्धा मदत करते. तर अशा पद्धतीनं आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या काही नको असणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे ड्रायनेस असेल किंवा चेहऱ्यावरचे डाग धब्बे असतील, मुरूम असेल किंवा चेहऱ्यावरती आपल्या थोडीशी सूज, लालसरपणा येत असतील तर हे सगळं कमी करण्यासाठी ना हे मिक्सचर म्हणजे रोज वॉटर, ग्लिसरीन आणि ॲलोवेरा जेल उपयोगी पडतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी कमी व्हायला लागल्या नक्की साहजिकच आपला चेहरा छानपैकी तेजस्वी, टवटवीत आणि छान नॅचरल ग्लो आपल्या चेहऱ्यावर येतो, चेहरा एकदम छान ग्लोईंग होऊन जातो. तर अशा पद्धतीनं मी हे चेहऱ्यावर अप्लाय केलेलं आहे आणि अप्लाय केल्यानंतर ना आपल्याला जसं जमेल तसं व्यवस्थित सगळीकडे चेहऱ्यावर मसाज करून घ्यायचं.
जेणेकरून मसाज करताना आपल्या हातातली जी एनर्जी वगैरे असते ना तर ती आपल्या चेहऱ्यामध्ये पण जाते आणि त्यानंतर ना आपल्या चेहऱ्यामध्ये हे जे मिक्सचर आहे ते हळूहळू छान पद्धतीने ॲब्झॉर्ब व्हायला मदत होते. तर मी बघताय तुम्ही सगळीकडे व्यवस्थित छानपैकी मसाज करून घेतलेला आहे आणि जे मिक्सचर आहे ना तर ते चेहऱ्यावर जास्त स्टिकी स्टिकी न दिसता छानपैकी चेहऱ्यामध्ये हे ॲब्झॉर्ब होतं आहे. तर बघताय तुम्ही असं हात लावून जर बघितलं ना तर ते छानपैकी चेहऱ्यावर ॲब्झॉर्ब झालेलं आहे. सुरुवातीला लावलेलं असतं तेव्हा ते हाताला पटकन चिकटतं, पण छानपैकी मसाज वगैरे केला ना तर ते चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. आणि त्यानंतर हलक्या हातानं मी असं चेहऱ्यावरती थोडंसं टॅपिंग पण करते, जेणेकरून आपल्याला थोडंसं रिलॅक्स फील होतं. जर दुसरं कोणी मसाज वगैरे करून दिलं तर आपल्याला किती छान रिलॅक्स वाटतं. तर त्याच पद्धतीनं आपण आपल्या चेहऱ्याची छान पद्धतीनं काळजी घ्यायची. तर हे छान मी माझ्या चेहऱ्यावर व्यवस्थित अप्लाय करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघताय की छान पद्धतीनं चेहऱ्यावर शाईन आलेली आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे ना तर हे छान पद्धतीनं माझ्या चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होणार आहे, चेहऱ्यामध्ये काम करणार आहे, कारण पूर्ण रात्रभर हे मिश्रण मी माझ्या चेहऱ्यावर ठेवणार आहे. आता मला या गोष्टींची सवय झाली, सूट झाली, त्यामुळे मी पूर्ण रात्रभर हे मिश्रण चेहऱ्यावर ठेवते आणि सकाळी उठल्यानंतर ना थंड पाण्याने चेहरा धुते. जर तुम्हाला सुरुवातीला चेक करायचं असेल किंवा सूट होत नसेल तर तुम्ही अर्धा तास 15 मिनटंसुद्धा चेहऱ्यावर ठेवू शकता आणि नंतर थंड पाण्याने चेहरा क्लीन करू शकता आणि मग झोपू शकता. आता इथं शिल्लक राहिलेलं मिश्रण जे आहे ना ते मी हातांवरती सुद्धा अप्लाय केलेलं आहे, जेणेकरून चेहऱ्या इतकेच आपले हातसुद्धा ना खूप खराब होतात आणि हातांची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर चेहऱ्याची आपण जशी काळजी घेतो त्यातलाच थोडासा वेळ हातांना जरी दिला ना तरी आपले हातसुद्धा खूप छान दिसतात. तर थोडंसं राहिलेलं मिश्रण आहे तर ते मी हातांवर सुद्धा अप्लाय केलेलं आहे आणि हातसुद्धा तुम्ही बघताय खूप छान असे चमकदार आणि मऊ दिसत आहेत. आणि प्रत्येक वेळी आपल्याला ना हातांवर सुरकुत्या दिसल्या किंवा हात काळवंडलेले वगैरे दिसले ना तर आपल्याला बघायला सुद्धा काही छान वाटत नाही, बरं वाटत नाही. तर छान पद्धतीने हे जे मिश्रण जेवढं मी बनवलं होतं तर ते सगळं मी अप्लाय करून घेतलेलं आहे आणि स्किन खूप छान याच्यामुळे ग्लोईंग आणि खूप छान स्किनवर याचा इफेक्ट दिसतो. आता छान हे सगळं मिश्रण अप्लाय करून झालेलं आहे आणि त्यानंतर ना मी चेहऱ्याला थोडंसं मसाज केलेलं आहे, टॅपिंग केलेलं आहे आणि त्यानंतर ना व्यवस्थित स्किन माझी छान गुळगुळीत झालेली आहे. हे लावल्यानंतर आपल्या स्किनला इतका छान फील येतो आणि एकदम सॉफ्ट स्किन होऊन जाते की प्रत्येक वेळी आपला हात आपल्या स्किनकडे, गालांकडे जातोच जातो. तर असो, आता मी इथं छानपैकी माझ्या चेहऱ्याला ते मिश्रण अप्लाय केल्यानंतर ना ओठसुद्धा आपले असतात तर ओठांनासुद्धा रोज लिप बाम, वॅसलिन जे काही तूप वगैरे अप्लाय करत असाल तर ते अप्लाय करायचं. हे सगळं अप्लाय केलेलं आहे आणि हे सगळं माझं skincare केल्यानंतर रात्री छानपैकी आपल्या चेहऱ्याची त्वचेची काळजी घेतल्यानंतर आरामात मस्तपैकी आपण झोपून जायचं, जेणेकरून हे मिक्सचर रात्रभर त्याचं काम आपल्या स्किनवर, चेहऱ्यावर करेल आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण थंड पाण्याने आपला चेहरा धुवू तर आपला चेहरा खूप छान ग्लोईंग आणि शायनी झालेला असेल, तेजस्वी झालेला असेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि ही रेमेडी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा याचा रिझल्ट नक्की छान येईल. तर चलो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much, bye bye, take care, good night.